radhanagari विधानसभा मतदारसंघातून प्रकाश आबिटकर हे महायुतीचे उमेदवार, महाआघाडीचे उमेदवार kppatil तर अपक्ष उमेदवार AY Patil ह्या तिघांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली आहे. तर आता झालेल्या मतमोजणीनुसार आतापर्यंतच्या फेरीमधून 66,943 मतांनी प्रकाश आबिटकर हे महायुतीचे उमेदवार आघाडीवर आहेत, तर kppatil यांना 48,479 मते मिळालेली आहेत. तर अपक्ष उमेदवार AY Patil यांना 14,056 इतकी मते मिळालेली आहेत. तर kppatil हे महायुतीचे उमेदवार आणि AY Patil हे अपक्ष उमेदवार हे पिछाडीवरती असून प्रकाश आबिटकर हे महायुतीचे उमेदवार आघाडीवरती आहेत. तर आपण पाहू शकता gargoti मध्ये प्रकाश आबिटकर यांच्या कार्यालयाच्या बाहेर खूप मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी आहे आणि कार्यकर्त्यांचा जल्लोष शिगेला पोहोचलेला आहे.